तुम नको तुमच्या टीका करू आता भाजपचे जवळपास बऱ्यापैकी नेते तुमच्यावर आता टीका करू लागले आणि ती उघडपणे टीका होत आहे काय म्हणजे त्याच कारण काय असावं काय वाटत डोके कामातून गेले डोके कामातून गेले त्यांना काहीच कळा नाही आला बाप आपण यांनी गोरगरीबाला न्याय द्यायचं ठरवलंय गोरगरीब मोठा करायचा ठरवलंय बिघडून गेले त्यांना बिचारल्यासारखं काय करावं काहीच कळा नाही ते शेपटा ज्या डोक्यात झाल्यासारखे नाही किडे होती तसं झालं त्यांना काय करावं कळाय ते आता ते मी तारले आता काय असतं शेवटी माहित नाही कुत्र्याला एखादा पिसाळ कुत्रा असल्यावर त्याला कसं रोखते हे मा त्यांना माहिती कळल त्यांना आणि आम्ही जेव्हा देत नाही त्यांना आम्ही तवात ओळखली केली यांचं ज्ञान कुठपर्यंत यांची बुद्धी कुठपर्यंत किती नुसतं म्हणतो आपण राजकारणी मोठ्या गाडीत बसतो उगाच कपडे घालतो लांब लांब जगे घालतो ते ते आमच्या लक्षात आलं यांना किती ज्ञान आहे कोणत्या टोकाला चालले तर आम्ही कसलं यांची लायकी काय किती प्रतिष्ठा आहे यांची किती उच्च दर्जाची हे आधी वाटत पण ते आता काय ते लक्षात आलं हे चिचोले चाळे करायला लागले त्याचे चिल्लर चाळे ते लक्षात आलं की पूर्ण हपकाले शेवटी मराठ्यांकडं अं तुम्ही जर शांत नाही बसले तर मराठ्यांना तुम्ही असं दिवसच जर राहिले गोरगरी मराठ्यांसाठी लढतोय आणि तुम्ही मला उघड पाडायचा अडवायचा प्रयत्न करायला लागले तर तुम्ही राजकीय करिअर तुम्ही राजकीय तुमच्या जीवनातून शंभर टक्के मराठा तुम्हाला स्वयंपणार आज प्रत्येकाला वाटतो असं काय करता ग्रामीण भागातला मराठा असू द्या शेतकरी असू द्या त्याला वाटतं माझ्या लेकराचं कल्याण गावखेड्यात व्यवसाय करणारे छोटे छोटे त्यांना वाटतं आमचे लेकर मोठे आमचे टपरे चालायला लागलेत पोर हा मी शिरेस सांगतो तुम्हाला टपऱ्या चालून पोटं भरायला लागले रिक्षा चालून आमचे पोरं फोटो भरायला लागले लोकांचे ट्रॅक्टरने नांगरटी करून फोटो भरायला लागले त्यांनाही वाटतं त्या ड्रायव्हरला वाटतं जीप वर किन्नर राहणाऱ्या ड्रायव्हर राहणाऱ्या माणसाला वाटतं माझं लिहून फोटो ट्रक वर ड्रायव्हर येत आमचे ट्रकवर किन्नर म्हणून सुद्धा काम करते त्यांनाही वाटतं कंपन्यामध्ये सफाई कामगार म्हणून आमचे पोरं काम करायला लागले कंपन्यामध्ये छोट्या छोट्या नोकरीत काम करायला लागले लेबर म्हणून काम करायला लागले त्या पोरांनाही वाटतं त्या माणसालाही वाटतं आपण आयुष्यभर आता इतकं लढायचंय तर आपले मोठे झाले पाहिजेत आपण किती दिवस आता कष्ट करायचे भाजीपाला विकणारे आहेत शहरात आमचे शहराने खूप अडचणीत हालाकीचे दिवस काढून काढून पोरं शिकवलेत नोकऱ्याला लागत नाही त्यांनाही सोप नाही आता शहरी भागाचा विषय जर घेतला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आयुष्यभर कंपन्यात कामं करतात मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाली करतात आमचे लोक मराठा समाजाचे बस गाड्यात असतील कशातही असतील छोटे छोटे रिक्षे चालवतील अं काही व्यवसाय टाकते कुणी छोटस हॉटेल टाकून कुणी किराणा दुकान टाकते कुणी रस्त्यावरती अं पावाचा वडापावाचा गाडा लावते त्याला सगळ्यांना ना आमचे सुद्धा लेकर मोठे झाले पाहिजे आम्ही पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन किती दिवस आता काबड कष्ट करायचे आमचे लेकर अधिकारी झालं पाहिजे तेही शिकलं पाहिजे तेही स्वप्न बघते त्यामुळं शहरापासूनचा मराठा सुद्धा आहे तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवाळा की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायला आणि मी समाजासाठी त्या गोरगरिबासाठी काम करतो आणि हे लोक मला टार्गेट करायला लागले सत्यत असून सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात काही धरायच्या असतात हे लावून धरते याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांचा शहरातल्या मराठी खेड्यातल्या मराठ्यात प्रचंड रोष मराठी सुद्धा आता त्यांना जशा तसं उत्तर द्यायला लागले जातच्या जा जाग्यावर जा तर प्रामुख्याने तुमच्यावर जी टीका केली जाते माझ्याकडून सगळ्यांच्या मध्ये एक महत्वाची आरोप आहे की तुम्ही शरद पवारांची माणसा ते मिळून ते पाग झाले काही दिवसाने त्यांचं लय अवघड व्हायचं आमचं दिसतो लय कोणत्या डॉक्टर इतके भयान झाले कळतच नाही त्यांना काय झालंय काय नाही चांगली गोष्ट मला आता काहीच वाटत नाही त्यांचं मी माझं क्लिअर केलंय सध्या मी तुम्हाला परवाच सांगितलं तिसरा दिवस सांगितलं मी आता सात आठ दिवस त्यांना काय बोलणारच नाही माझं धी ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन दोन हजार चोवीस सगळे पाडापाडी करून टाकायचे देवेंद्र फडणवीस आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत की मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे मला याच्या पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी मला वाटतं अमित शाह साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते तर त्यावेळेस मला क्लिप ऐकू घातली काल कालच देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणताय तिकडून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी ती क्लिप मी ऐकलो स्वतः हे स्पष्ट भूमिका करावी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या तर तुमची भूमिका काय ते मी ऐकल मी स्वतः ऐकल जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग याची तीन नाव भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही मी लॉकॉल करत नाही जर त्यांचं तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनदास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे कोणाची वाट बघायची गरज नाही कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि काही गुंतलेलं सुद्धा नाही मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिल्याच हेच मराठी तुम्हाला कुणा डोक्यात घेऊन नसते काही गरज नाही तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितले त्यांनी त्यांची भूमिका तर तुम्ही क्लिअर खट देऊन टाकायला पाहिजे लोटा लाटे नाही केली पाहिजे याच्यावरून त्याच्यावर तेव्हा मनाना म्हणून आम्ही देणार मग ते नाही म्हणले मग आमचं वटोला करता काय ते समजा नाही म्हणले मग आता तुम्ही अटोळ करता तुम्ही क्लिअर खट लगेच देऊन टाकायला पाहिजे फडणवीस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायचं तुमची भूमिका मी ऐकलं म्हणतो ना मी ऐकलं मग काय म्हणाल त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्याच्यात आणि अं त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं तुमचं का म्हणणं काय द्यायचंय की नाही मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायचं आणि जर ते म्हणत नसतील तर वाट बघून या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही ते तर द्यायचं नाही तर नाही द्यायचं त्या भूमिकेवर राहायचं नाही आपण आपलं ठरवायचं चल आम्हाला द्यायचं तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही देणार तुमचं जरूर बदलून जाईल पाटील तिन्ही फायदा झालेला आहे लोकसभेला शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील मग तरी सुद्धा तो भूमिका घेताना दिसत नाहीत मग त्यांच्या विरुद्ध कसा आपला आला ठरेल नाही ना आता ते ते एकोणतीस तारखेला ठरवणार आपण परंतु भूमिका काय असते माहितीये का की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे घ्यायचे की नाही ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता मॅसेज समाज डोकार घेऊन नाच कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखाद्या मला रात्री टाकला होता कोणीतरी मी लगेच दाखवत असतो जिथले दा ते तस मी सापडल्यावर वर देईन तुम्हाला